शिवभक्तांना कितीही मोठे संकटे आले तर भोले बाबा हात धरून बाहेर काढतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की भगवान भोलेनाथांना एक बेलपत्र आणि त्या बेलपत्रावर एक चंदनाची बिंदी आणि एक अक्षताचा दाना मात्र ठेवून शिवालयामध्ये शिवलिंगावर समर्पित करावे. चंदन मात्र रेडीमेड डब्बीमधले वापरू नये. चंदन लाकूड घासून थोडेसे लावावे, पण तेच लावावे. त्याची एक बिंदी आणि एक तांदूळाचा दाना भगवान महादेवाला आपली कामना करून समर्पित करावे. हे निश्चित आहेत की आपण व्रत केले किंवा नाही केले, आपण उद्यापन केले किंवा नाही केले, आपण अनुष्ठान केले किंवा नाही केले, शिवमहापुराण कथा सांगते की भोले बाबा त्याचे फळ शीघ्र प्रदान करतात. आपण खूप मोठ्या समस्यामध्ये घेरलेले असेल किंवा तकलीफमध्ये असेल तर आपल्या घरामधून एक लोटा जल भरून घ्यावे आणि वडाचे झाड जिथे असेल तिथे जावे. दोन तीन मिनिटे हातामध्ये जल घेऊन बसावे आणि नंतर आपली मनातील कामना करावी. बटकेश्वर महादेवाच्या नावाने वडाच्या खोडामध्ये म्हणजेच मुळांना ते जल अर्पण करावे. दोन तीन दिवस तुम्ही जल अर्पण केले, कितीही मोठी समस्या असेल त्यातून भोलेनाथ हात पकडून बाहेर काढतील. एक दुर्वा, एक बेलपत्र आणि एक लोटा जल शिवलिंगावर दुर्वा अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित कराव्या आणि त्या दुर्वाच्या दांडीचा भाग जलाधारीकडे असावा आणि शिवलिंगाकडे दुर्वाचा पानांचा भाग असावा. एक बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि उभे राहून दक्षिणेकडून उभे राहून उत्तरेकडे आपले तोंड करून दोन्ही हातांनी भगवान शंकरांना जल समर्पित करायला प्रारंभ करावे. दहा दिवस पंधरा दिवस जल समर्पित करून बघावे. नंतर नातेवाईकांकडून मागण्याची गरज पडणार नाही. भोले बाबा तुमचा भंडार भरून देतील. एक पाण्याचा कलश घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचे पाच वेळेस स्मरण करून आपल्याला जी तकलीफ आहे तर तो कळस आपल्या हृदयापाशी धरून आपल्या मस्तकाला तो कलश लावून कोणत्याही एकांतेश्वर महादेवावर, एकांतेश्वर म्हणजेच आपल्या गावाच्या बाहेर, आपल्या शहराच्या बाहेर खेड्यामध्ये आहेत, त्या शिवलिंगावर कोणी पूजन करत नसेल, एकांतामध्ये जंगलामध्ये बसेल बसलेले असेल, एखाद्या वृक्षाखाली विराजमान असेल, त्या एकांतेश्वर महादेवावर आपली कामना करून ते जल समर्पित करून द्यावे. कोणी जर असे म्हणत असेल की तुझ्या जिंदगीमध्ये सुख नाही आहेत, दुःख आहे, तुझ्या जिंदगीमध्ये दुःख आहेत, त्याचे ऐकून घ्यावे. शेवटी केवळ एक बेलपत्र घेऊन देशी गाईचे सकाळचे दूध मिळाले तर, सायंकाळचे दूध नाही, फक्त सकाळचे मिळाले तर त्या बेलपत्राच्या मधल्या पानावर थोडेसे दूध लावावे. खालच्या दोन्ही पानावर थोडेसे दूध लावून त्यावर गाईचे तूप लावावे. भगवान शंकराच्या शिवलिंगावर कधी वेळ मिळाला तर जिंदगीमध्ये एक वेळेस सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर जर लावले, जिंदगीमध्ये दुःख तुमच्या आसपास भटकणार नाही, सुखाची अनुभूती होईल. ज्या दिवशी तुमचे पशुपतीचे व्रत राहील त्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगावरील अर्पण केलेले बेलपत्र आणायचे नाही. ज्या दिवशी तुमचे पशुपतीचे व्रत राहील त्या दिवशी पूजा करायला जाशाल, आपण शिवलिंगावरील जे जल घेऊन येतो ते जल आणायचे नाही. त्या दिवशी केवळ पशुपती व्रताचेच पूर्णता करावी, त्यामध्ये दुसरे कोणतेही लक्ष जोडू नये. त्या दिवशी केवळ पशुपती व्रतच करावे. तर आपण भगवान शंकरांना एकशे आठ बेलपत्र समर्पित करत आहेत किंवा तांदूळ समर्पित करत आहेत. भगवान शिवांना आपण एक बेलपत्रावर बेलपत्राची जी मागची दांडी असते ती तोडून त्याच तोडलेल्या दांडीने चंदनामध्ये भिजवून एकशे आठ वेळेस पंचाक्षर मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून त्या चंदनाची एक एक बिंदी असे एकशे आठ बिंदी त्या बेलपत्रावर लावून आपली कामना करून बाबाला आपल्या हृदयातील बात बोलून आपण ते बेलपत्र अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करून शिवलिंगावर कटिभागाला स्पर्श करून आपण भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करता तर दुःख कितीही मोठे असेल तर भगवान भोले बाबा ते दूर करतीलच. कितीही टेन्शन असेल, कितीही परेशानी चालू असेल, थोडे दिवस शिवलिंगावर भोले बाबांची जी जलाधारी आहेत त्या जलाधारीवर हळदीचे थोडेसे लेपन करावे. हळदीचे लेपन करून ज्या पात्रांनी भगवान शिवांना जल अर्पण करणार आहेत त्या पात्रावर आपल्या तीन बोटांचा हळदीचा स्पर्श करावा आणि नंतर भोले बाबांना कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने ते जल अर्पण करायला प्रारंभ करावे. जे हळदीचे लेपन आपण जलाधारीवर लावले आहेत त्याच जलाधारीचे एक बोट आपल्या कळशाला लावून घरी घ्या घरी घेऊन यावे. घरात प्रवेश करताना किंवा व्यापाराच्या ठिकाणी प्रवेश करताना ज्या कळशावर हळदीची एक बिंदी लावून आणली आहे ती आपल्या दरवाजावरती थोड्याशा मात्रामध्ये कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने लावण्याला प्रारंभ करावे. कशीही चिंता असेल सात ते आठ दिवसामध्ये ती चिंता समाप्त होईल.
चार पानाचे बेलपत्र मिळाले तर ते शिवलिंगावर अर्पण करून एक लोटा जल अर्पण केले जात नाही. तर चार पानाचे बेलपत्र असेल तर ते शिवलिंगावर अर्पण करायचे असेल तर चार लोटा जल भगवान शिवांना समर्पित केले जाते आणि नंतर ते बेलपत्र काढून ते अशोक सुंदरीच्या जागेवर ठेवले जाते आणि तेथे एक आचमनी जल अर्पण केले जाते आणि नंतर ते चार पानाचे बेलपत्र उचलून नंदी नंदीश्वराच्या चरणापाशी ठेवले जाते. तिथे एक मुगाचा दाणा समर्पित केला जातो आणि नंतर ते बेलपत्र आणून आपल्या बरकतीच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीमध्ये ठेवले जाते. तेव्हा ते लक्ष्मी वाढण्याला प्रारंभ करते. परिवारासाठी, कुटुंबासाठी खूप काय केले असेल, सगळ्यांसाठी खूप काय केले असेल, पण आपल्याला यश मिळत नसेल तर बेलपत्राच्या झाडाखाली हळदीचे शिवलिंग निर्माण करावे आणि त्याचे पूजन करावे. तुपाचा दिवा लावून भगवान शंकराची तीच हळद, त्या शिवलिंगाचा तिलक आपल्या हृदयावर, पुरुष असेल तरीही स्त्री असेल तरीही आपल्या हृदयावर कंठापाशी तो तिला तिलक लावावा आणि बाबाचे विसर्जन त्याच बेलपत्राच्या झाडाखाली जल टाकून करावे. यश मिळायला प्रारंभ होईल. ज्या व्यक्तीला गलत विचार येत असेल, पूजा करत्या वेळेस आपल्याला गलत विचार येत असेल, आपण गलत करत नसेल, आपण मांसाहार करत नसेल, आपण कोणत्याही स्त्रीला चुकीचे बघत नसेल, आपण कोणत्याही मदिराच्या दुकानावर कधी गेले नसेल, पण आपली विचारधारणा पूजन करत्या वेळेस, भजन करत्या वेळेस, मंदिरात जात्या वेळेस, मंदिरात पूजापाठ करत्या वेळेस तुमच्या बुद्धीमध्ये गलत विचार येत असेल तर समजावे की आपल्यावरती कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपात कोणाच्या तरी घरातील अन्न खाल्ले आहेत, त्यामुळे तुमची बुद्धी थोडीशी भ्रष्ट झाली आहे. त्याला सुधारावे कसे? आपल्यालाही चुकीचे विचार येत असेल, पूजा करत्या वेळेस, पाठ करत्या वेळेस त्या जागेवर आपले मन जात असेल तर पाच प्रदोष एका वाटीमध्ये एक चमचा गाई देशी गाईचे एक चमचा तूप, एक चमचाही नसेल तर अर्धा चमचा किंवा एक थेंबही असेल, आपल्याला आपल्या तळ हातावर मध्य मध्यभागामध्ये लावून भगवान शिवांचे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावर वरच्या भागावर आपला तो तूप लावलेला हात ठेवावा आणि अशोक सुंदरीच्या जागेवर आपल्या हाताचे घर्षण करावे. पाच प्रदोष आपण केले तर निश्चित आहेत आपल्या बुद्धीमध्ये कधी गलत विचार पूजा करत्या वेळेस येणारच नाही आणि गलत दृष्टीकडे जाणार नाही. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.